श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mauniamavsya. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सनातन धर्मात amavsya तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले गेले आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या सर्व तिथींमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला mauniamavsya किंवा दर्श amavsya असे संबोधले जाते. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि इतर पवित्र नद्यांवर स्नान करतात. आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. पितरांना तर्पण व पिंडदान करतात. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण व श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते. आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आली आणि ती घरातून गेली की आपल्या घरामध्ये कोणीतरी आजारी पडतं किंवा आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. काहींची नजरेची देखील बाधा आपल्याला होत असते. तसेच आपण देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलत असतो, त्याचा देखील प्रभाव आपल्यावरती होत असतो. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला जो उपाय करायचा आहे तो उपाय अगदी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. या दिवशी सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे देखील आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय व सेवा करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी ही सहज मिळून जाईल. पिवळी मोहरी ही नकारात्मक ऊर्जा दूर करत असते. तर आपण थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आपण एखाद्या वाटीमध्ये पिवळी मोहरी घ्या किंवा उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण कालभैरव अष्टक 11 वेळा म्हणायचं आहे. तसेच वल्गा सुक्तम आपण 1 वेळा म्हणायचं आहे. आपल्या या दोन सेवा झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग घरामध्ये नजरबाधा झालेली आहे किंवा घरांची, मुलांची, पतीची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर ही पिवळी मोहरी आपण आपल्या घरामध्ये टाकायची आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, चारही कोपऱ्यामध्ये आपण ही पिवळी मोहरी थोडी थोडी टाकायची आहे.
पण ही टाकण्याच्या अगोदर आपलं घर अगोदरच स्वच्छ करून घ्यायचं आहे. घराची शुद्धी करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. मग घरामध्ये तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता किंवा पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, हे पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घराची शुद्धी झाल्यानंतरच आपण ही पिवळ्या मोहरीचा उपाय करायचा आहे. आता ही पिवळी मोहरी आपण बेडरूमच्या कोपऱ्यामध्ये, घरामधील चारही कोपऱ्यामध्ये आपण थोडी थोडी पिवळी मोहरी टाकायची आहे. आता ही पिवळी मोहरी आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. अगदी आपण ही पिवळी मोहरी घरामधून रात्रीची झाडून देखील लावायची नाही, आपण ती पिवळी मोहरी तिथेच राहून द्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर, अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ही पिवळी मोहरी उचलायची आहे आणि ही पिवळी मोहरी तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. कारण की या पिवळी मोहरीमध्ये आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती संपूर्ण नकारात्मक ऊर्जा समावलेली असते. तर आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय, ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. या उपायामुळे आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होण्यास मदत होत असते. आता त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे नारळाचा उपाय. आता हा उपाय आपल्या घरातील लहान बाळ असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती आपण कुंकवाने त्रिशूळ काढायचा आहे. नारळाचा उपयोग हा रोजच्या खाण्याच्या पदार्थामध्ये अतिशय आवडीने केला जातो. तर नारळाचं पाणी आरोग्यास अत्यंत उपयुक्त असं असतं. नारळाच्या झाडाला जसे आपण कल्पवृक्ष म्हणून पाहतो तसेच नारळाचं आपल्या आयुष्यातील महत्त्व अनन्यसाधारण आहे. कोणतंही शुभ काम करताना आपण पहिल्यांदा देवाचं नाव घेतो आणि नारळ फोडतो. असं असलं तरी याला एक आध्यात्मिक बाजू देखील आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळ ही भगवान शंकराला खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांच्या तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला जातो. आता आपण हा नारळ घ्यायचा आहे. नारळ पाण्याने पूर्ण भरलेला असावा, त्यावरती त्रिशूळ काढायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा नारळ उतरून घ्यायचा आहे. आता पहिल्यांदा तुमच्या मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे. आता बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता तो नारळ त्या व्यक्तीवरून आपण 7 वेळा उतरायचा आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाच्या मागे जी काही इडापिडा, संकटे, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजारपण लागलेलं असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्या पतीवरून देखील हा नारळ 7 वेळा उतरवायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा नारळ उतरवल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. आपल्या घरावरून देखील हा नारळ 7 वेळा उतरवायचा आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, जे काही घरामागे संकटे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर हा नारळ आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. आता घराबाहेर गेल्यानंतर तुम्ही एखाद्या रिकाम्या जागी हा नारळ टाकायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील हा नारळ प्रवाहित करू शकता. आता हा नारळ टाकायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. नारळ टाकून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही.
आता आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. आता हा उपाय करत असताना आपल्यामध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच भरपूर वेळा आपण जो काही उपाय केला त्याबद्दल आपण कोणाला तरी सांगत असतो, तर यावेळेस आपण असे करायचे नाही. आपण जर कोणाला सांगितलं तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच या दिवशी आपण नारळाचा कपूर होम देखील करू शकता. कपूर होम करणे याला देखील खूप महत्त्व आहे. नारळ घ्यायचा आहे. नारळावरती आपण भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या ठेवायच्या आहे आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. असा कपूर होम जर आपण घरामध्ये केला तरी पण आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा, नजरबाधा, दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. आता हा नारळ थोडासा जळल्यावरती आपण हा नारळ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकला तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरून सप्तधान्य देखील उतरू शकता. सप्तधान्य म्हणजे गहू, बाजरी, तांदूळ, मग, मूठ अशा प्रकारचं सप्तधान्य घ्यायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला पाटावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. मुले बाहेरगावी, परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस त्यांच्या फोटोवरून आपण हे सप्तधान्य उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा, संकटे, दुःख, दारिद्र्य याच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. असे प्रत्येक व्यक्तीवरून हे सप्तधान्य 7 वेळा उतरवायचं आहे. आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील हे सप्तधान्य 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही इडापिडा, संकट, दुःख, दारिद्र्य घरामागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर हे सप्तधान्य घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला जर दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे आपण चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक पिंपळाचं पान ठेवायचं आहे, त्यावरती अखंड तांदूळ ठेवावे, त्यावरती आपण कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपण काळे तीळ टाकायचे आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. तसेच आता हे सप्तधान्य आपण पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचं आहे. ठेवताना म्हणायचं आहे, माझ्या घराच्या मागे जी काही इडापिडा, संकटे, नजरबाधा झालेली असेल तर ती पूर्णतः दूर होऊ दे. माझ्या घराची, मुलांची, पतीची, प्रत्येकाची प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे देखील आपल्या घरावरती झालेली नजरबाधा ही दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.